नमस्कार मैत्रिणींनो, Mr and Mrs या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. तर आज आहे गुढीपाडवा व गुढीपाडव्या गुढीपाडवा व नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर या ब्लॉगमध्ये आम्ही सोसायटीची गुढी कशी उभी केली, संपूर्ण दिवसभराचा दिनक्रम व गुढीपाडव्याचे महत्त्व हे बघणार आहोत. तर आपण इथे बघणार आहोत पूजा कशी करावी. तर प्रथम आपण गुढीसाठी नवीन काठी आणून त्या काठीला स्वच्छ धुवून घेणे, नंतर गंध हळद कुंकू वगैरे लावून घेणे, त्यानंतर एक नवीन वस्त्र घेणे. ते वस्त्र म्हणजे एखादी नवीन कोरी साडी व ब्लाऊज घेऊन ते काठीला बांधून घेणे. नंतर काठीला आंब्याचे डहाळे, कडुलिंब, फुलांचा हार, गाठी वगैरे बांधून घेणे व त्याच्यावरती एक स्वच्छ असा तांब्याचा किंवा स्टीलचा तांब्या लावून घेणे व आपण ज्या ठिकाणी गुढी उभा करणार आहोत ती जागा स्वच्छ सारवून किंवा पाण्याने स्वच्छ अशी धुवून घ्यावी व त्यावरती चौरंग किंवा पाट ठेवून त्या चौरंगावरती कडेने रांगोळी काढून घ्यावी व त्यावरती गुढी उभा करावी. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. गुढीपाडवा हा सण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात साजरा केला जातो. चैत्र शुद्ध प्रतिपदा म्हणजेच चैत्र महिन्यातील पहिला दिवस हिंदूचे नवीन वर्ष या दिवशी सुरू होते. नवीन वर्षाचे प्रत्येक धर्माचे लोक ज्या प्रकारे स्वागत करतात त्याच प्रकारे हिंदू धर्मीयसुद्धा स्वागत करतात आणि ही स्वागत करण्याची पद्धत म्हणजेच गुढीपाडवा. नक्की काय केले जाते या दिवशी? प्रत्येकजण आपल्या दारात एक उंच काठी रोवतो, त्या काठीलाच गुढी असे म्हणतात. हिंदू धर्मामध्ये गुढी हे विजयाचे प्र व समृद्धीचे प्रतीक मानले जाते. वेदांग ज्योतिष नावाच्या ग्रंथानुसार संपूर्ण वर्षभरात साडेतीन मुहूर्त असतात. या साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त म्हणजे हा गुढीपाडवा मानला जातो आणि म्हणूनच लोक या दिवशी अनेक शुभकार्याची सुरुवात करतात. या दिवशी सोनेही खरेदी केले जाते. गुढीपाडवा उभा करण्यामागे काही कथाही सांगितल्या जातात. ब्रह्मपुराणानुसार ब्रह्मदेवाने प्रयत्नानंतर परत या दिवशी नव्याने सगळ्या विश्वाची निर्मिती व वेळ निर्माण केली असं म्हणतात. त्याच दिवशी रावणांचा वध करून आपला चौदा वर्षाचा वनवास संपवून श्री राम अयोध्येत परत आले म्हणून त्यांचे स्वागत करण्यासाठी सगळी नगरी सजवण्यात आली. गुढ्या तोरणे उभारले गेली. याशिवाय विक्र विक्रम संवत्सर या कालगणनेची सुरुवात याच दिवसापासून झाली. याशिवाय महाराष्ट्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा त्यांचा विजय साजरा करायला गुढी उभारली होती. गुढी हे विजयाचे प्रतीक मानले जाते म्हणून आपण गुढी उभा करतो. वैज्ञानिक दृष्टीने या सणाला अधिक महत्त्व आहे. या दिवशी कडुलिंबाची पाने, गूळ, मीठ व चट चण्याची डाळ हे सर्व मिश्रण करून त्या दिवशी खाल्ले जाते. त्याच्या सेवनाने आपल्या अंगातील उष्णता, पित्त व त्वचारोगही बरे होतात, असे वैज्ञानिकदृष्ट्या कडुलिंबाचे विविध विविध उपयोग सांगितलेले आहेत. संत चोखामेळा यां मेळा यांच्या रचनेमध्ये असेही म्हटले आहे की टाळी वाजवावी, गुढी उभा राहावी, वाट चालावी ती पंढरीची. तर अशी बरीचशीच गुढीविषयी माहिती पुराणामध्ये सांगितलेली आहे. तर इथे बिल्डिंगमधल्या सगळ्यांनी लहान मोठ्यांनी गुढीची पूजा वगैरे करून घेतली. आम्ही महिलांनी एकमेकींना शुभेच्छा दिल्या, हळदी कुंकू वगैरे दिले. त्यानंतर गुढीला नैवेद्य दाखवला, गाड्यांच्या पूजा वगैरे करून घेतल्या. व आम्हा महिलांचा आवडीचा विषय म्हणजे फोटो, तर थोडं फोटो सेशनही केलं. त्यानंतर संध्याकाळी गुढी उतरवण्यात आली. गुढी उतरवताना व उभी करताना ओम ब्रह्मा ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राचा जप करावा. गुढी ही पाचच्या आधी सायंकाळी उतरवावी.
ते आपलं हे हळद हळदी कुंकू
ते संध्याकाळ जास्त वेळ व्हायच्या आधी हे करायला लागेल. तर इथे आम्ही आम्हाला वर्षभर साथ देणाऱ्या आमच्या वाहनांचीही पूजा करून घेतली.
अरे आज हे बनवायचंय, काय म्हणतात त्याला, शोरमा. Veg veg.
पाच वेळा कर. तर इथे ही आमची ईशा गुढीला नैवेद्य दाखवत आहे. हे ताट देवाच्या नैवेद्यासाठी बनवले आहे. या दिवशी दुपारी लहान मुलांची पालखीही आली होती.
घराने तर पाडा आहे.
हा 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 छान छान.
नाचव नाचव वाकडं नाचव नाचव अरे नाचव, वाजव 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 नाचव. अरे एक राऊंड.
जरा.
ए जा रे, सांगता नाचायचं पालखी.
तर ही शोभायात्रा झाल्यानंतर आमच्या शेजारी छोटी परी राहते, तिचा बड्डे होता. तर सर्वांनी औक्षण करून घेतले, तिला आशीर्वाद वगैरे दिले. त्यानंतर चहा नाश्ता पाणी करून प्रत्येकजण आपापल्या घरी गेले. तर असा आमचा गुढीपाडव्या दिवशीचा दिवस झाला. तर कसा वाटला हा व्हिडिओ तो नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओंना लाईक करा. Thank you. तर पुन्हा एकदा तुम्हाला गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. परत भेटू नवीन ब्लॉगमध्ये.